आज आपण अतिशय उपयुक्त अशा panfuti या झाडाबद्दल माहिती बघणार आहोत. पानफुटीलाच पर्णफुटी, घायमारी, कटकटक इत्यादी नावाने सुद्धा ओळखलं जातं. पानफुटीचं शास्त्रीय नाव म्हणजेच सायंटिफिक नेम Bryophyllum pinnatum असे आहे. तसेच तिला नवीन सायंटिफिक नाव कलांचो पिनाटा असे सुद्धा मिळाले आहे. पानफुटीलाच कॅथेड्रल बेल्स असं म्हणतात, कारण त्याची फुलं ही अशा पद्धतीची बेल शेप असतात, म्हणून त्याला कॅथेड्रल बेल हे सुद्धा एक नाव आहे. तसंच त्याला एअर प्लांट, लाईफ प्लांट अशीही नावे आहेत. panfuti या वनस्पतीलाच हिंदी भाषेमध्ये पत्थरचूर किंवा pattharchatta पण म्हणतात. तसेच त्याला पाषाणभेद म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा उपयुक्त अशा पानफुटीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. panfuti ही बहुवार्षिक वनस्पती आहे. बहुवार्षिक म्हणजे एकदा लावली की ती अनेक वर्षानुवर्ष टिकते. पानफुटीची जर आपण पानं तोडून जर खाली टाकली म्हणजे मातीमध्ये रोवली तर त्याच्यापासून नवीन रोपं तयार होतात. त्याला असलेल्या अशा किनारीपासून नवीन पानं फुटून नवीन रोपं तयार होतात. पानफुटीला अतिशय सोप्या पद्धतीने लागवड करता येत असल्यामुळे ती आता सगळीकडे शोभेची वनस्पती म्हणून बघितली जाते. अतिशय कमी पाणी असलेल्या जागेत सुद्धा panfuti छान वाढते आणि साधारण ती 3 ते 4 फुटांपर्यंत उंच वाढते. पानफुटीचं खोड हे लालसर आणि पोकळ असतं आणि पानफुटीचं अतिशय सोप्या पद्धतीने अशी मेंटेनन्स असल्यामुळे संपूर्ण जगात तिचा प्रसार झाला आहे. पानफुटीच्या अशा पानांच्या कडांवर असलेल्या मुकुलांपासून तिला नवीन पानं फुटतात, म्हणूनच या वनस्पतीला panfuti म्हणून ओळखलं जातं. पानफुटीचा फुलोरा म्हणजेच फुलं ही अशी उंच खोडाला वर असतात आणि ती फुले जरा घंटेप्रमाणे अशी लोंबती असतात, म्हणून याला कॅथेड्रल बेल असं सुद्धा नाव मिळालंय. आणि याचा रंग जरा फिकट गुलाबी असतो. आता उन्हाने जरा ती फुलं वाळली आहेत. पानफुटीचे काही उपयोग बघूया. जर आपल्याला पित्ताशयात किंवा मूत्राशयात काही खडे असतील तर ती तोडून बाहेर काढणं हे पानफुटीमुळे अतिशय सहज शक्य होतं. तर किडनी स्टोनसाठी याचा उपयोग कसा केला जातो, तर सकाळ संध्याकाळ पानफुटीच्या पानांचा रस पाव कप घ्यावा. पण शक्यतो याची पानं चावून खाऊ नका, कारण दाताला जर जास्त स्पर्श झाला या पानांचा तर त्याच्यामध्ये खूप ताकद असते, जसाच त्याच्याने स्टोन विरघळू शकतो, यावरूनच आपण कल्पना करू शकतो. panfuti ही वनस्पती गुणाने अतिशय शीतल असल्याने ती सर्व पित्त प्रकार बरे करते. म्हणजेच काय, पोटातला अल्सर असू दे, तोंडातले छाले, व्रण रसाच्या सेवनाने नक्की बरे होतात. पानफुटीचा अजून एक उपयोग म्हणजे शरीरावर कुठेही सूज आली असेल तर पानफुटीचे पाने तव्यावर गरम करून बांधल्यास सूज उतरते.
केसात जर कोंडा झाला असेल तर याच्या रसाने मालिश केल्याने कोंडा निघतो. पानफुटीची पाने ही रक्तस्राव थांबवणारी सुद्धा आहेत आणि जखमा झाल्या असतील, गळवं झाले असतील, सूज असेल, कापलं असेल, खरचटलं असेल किंवा विषारी कीटकदंश झाला असेल तर थोडी गरम करून त्या जागी पानफुटीचा रस लावला किंवा पानफुटीची पानं लावली तर नक्की मदत होते. तर अशी ही उपयुक्त panfuti वनस्पती सगळ्यांच्या घरी असायलाच हवी. आणि panfuti ही मेंटेनन्ससाठी खरंच खूप सोपी अशी आहे. इंडोर आउटडोर दोन्ही ठिकाणी ही वनस्पती खूप छान पद्धतीने मेंटेन करता येते आपल्याला. आणि थोड्या उन्हाची याला नक्कीच गरज असते. सकाळचं कोवळं ऊन किंवा संध्याकाळी ऊन थोडं मिळालं तरी चालतं, पण मी इंडोर सुद्धा लावून पाहिली आहे तरी panfuti ही नक्की टिकते, जगते. तर तुम्ही सगळे नक्की panfuti आणून लावा. आमच्या गच्चीत या अशा 3 कुंड्या आहेत पानफुटीच्या. एका कुंडीला अशी फुलं पण आली आहेत. तर तुम्ही सुद्धा ही panfuti वनस्पती नक्की लावा घरी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.